नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यूज चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंचा ठाकरे गट पुन्हा एकदा फुटणार. चौदा तारखेनंतर ठाकरे गटात होणार मोठा धमाका. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. उद्धव ठाकरे यांच्यावर पक्षफुटीची महासंक्रांत येणार असे मोठे विधान शिंदे गटाच्या बड्या मंत्र्यांनी केलं आहे. त्यामुळे आता चौदा तारखेनंतर काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निर्णय आला. विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही गटाचे आमदार पात्र ठ ठरवले, मात्र निवडणूक चिन्ह आणि पक्षाचा ताबा शिंदे गटाकडे दिला आहे. त्यामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरे गट विधानसभा अध्यक्षाच्या या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देणार आहे. मात्र कोर्टात हा खटला चालेपर्यंत विधानसभा विधानसभेच्या निवडणुका होऊन जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे गटाला पक्ष आणि चिन्हाशिवाय निवडणुकीला सामोरे जावे लागणार असल्याने ठाकरे गटाच्या आमदार, खासदार आणि नगरसेवकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. या पार्श्वभूमीवर येत्या काळात ठाकरे गटात फुटीचं महासंकट उभं राहिलं आहे. शिंदे गटाच्या बड्या नेत्याने तर चौदा तारखेनंतर बडा धमाका होणार असल्याचे संकेतच दिले आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अपात्रता प्रकरणा प्रकरणावर निकाल दिल्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मीडियाशी संवाद साधला. हा निकाल लागल्यानंतर काय घडू शकणार आहे ही आतली बातमी उदय सामंत यांनी सांगितली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळातून तर्कवितर्क लढवले जात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आमच्याकडे येणार आहेत, चौदा तारखेपासून काय होतंय हे पहा, असा थेट विधानच उदय सामंत यांनी केलं आहे. त्यामुळे कोणते आमदार शिंदे गटात येणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. तसेच उद्यापासून राज्यात काय काय घडामोडी घडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पण याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.